या रॅल्या मायबाप मराठ्यांना आपल्याला काढायची गरज नव्हती. का काढायची वेळ आली तुम्हाला एक 10 मिनिटांमध्ये शांततेत सांगतो, कारण तुम्ही सुद्धा उन्हात दिवसभर करताय, तुमचा जास्तीचा वेळ मी नाही घेणार. उद्देश काय हा महत्वाचा. या रॅल्या काढायची आपल्याला गरज नव्हती, पण सरकारचं ऐकून सरकारनं छगन भुजबळ आपल्या अंगावरती घातला. छगन भुजबळला सांगितलं, सगळे ओबीसीचे नेते एकत्र कर, सगळे पडेल फिडेल सगळे गोळा केले त्यांनी. ओबीसी समाजाला आरक्षण असतानाही, सामान्य ओबीसी समाजाचा विरोध नसतानाही ओबीसीच्या नेत्यांना मराठ्यांना आरक्षणासाठी विरोध केला. या छगन भुजबळने काय मागणी केली? 100-150 वर्षापूर्वीच्या असणाऱ्या मराठ्यांच्या नोंदी, ज्या सरकारी नोंदी आहेत त्या नोंदीला कायद्यानं मान्यता दिलेली. आरडा करू नका, ऐकायला आलं तरी पास. आरक्षण खूप महत्वाचं आहे, हे गोष्ट समजून घ्या. नाही दिसायला मिळालं तरी नका दिसू देऊ, तुम्हाला आवाज आला तरी ठीक आहे, कारण आपल्या मनात आपल्या विचारात आपल्याला परिवर्तन करायचंय. कारण आपली जात कव्हा नाही ती दशकानंतर एकत्र आली, त्याचा आनंद आपल्याला असू द्या. आपण ह्या रॅल्या सुरू करण्याचा उद्देश त्यांच्यापासून सुरुवात झाली. छगन भुजबळला ओबीसीचे नेते एकत्र केले आणि सगळ्यांना एकमुखाला मागणी सुरू केली मायबाप मराठ्यांनी. ज्या शेकडो वर्षापूर्वीच्या मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत या नोंदी रद्द करा अशी मागणी छगन भुजबळनं सुरू केली. या सरकारी नोंदी आहेत, छगन भुजबळच्या 100 पिढ्या जरी आल्या तर त्याच्या काय बापाची जागिरी नाही ते रद्द करायला. छगन भुजबळ, तू फुकट आरक्षण खातोय 16% आमचा, तुला फुकट खायची सवय लागली चारही बाजूला. फुकट वरमाडाची सवय लागल्यामुळं तुझ्या डोळ्यात तुझे डोळे सुद्धा गेले. तू इतकं पाप आणि पातक करायला लागला की तुला भान सुद्धा नाही राहिला तू कशाची मागणी करतो आणि तू कोणत्या पदावर बसला. ज्या संविधानानं तुला पदावर बसवलं तुला येतही भान नाही राहिलं की तू मागणी काय करतोय. ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या या सरकारी नोंदी आहेत, ह्या कुणालाच रद्द होत नाहीये. माणूस किती विरोधी असावा, किती जातीवाद असावा, किती एखाद्या जातीविषयी त्याच्या मनात द्वेष असावा, मराठ्यांविषयी किती आकश ठासून भरलेला असावा, याचं उत्तम उदाहरण जातीवादाचं म्हणजे फक्त छगन भुजबळ. मराठ्यांच्या नोंदी रद्द करायचं धाडस त्यांनी केलं. आपल्या सरकारी नोंदी आहेत. ओबीसीला जे आरक्षण दिलं, या भारत देशात एकाही ओबीसीची सरकारी नोंद नाही. भारत देशात मराठाच एक अशी जात आहे की भारत देशात फक्त मराठ्यांच्याच सरकारी नोंदी सापडल्या. तरीही यांची मागणी आहे, मराठ्यांच्या नोंदी रद्द करा. या धाराशिव जिल्ह्यातून आणि या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना सांगतो, या आमच्या सरकारी नोंदी आहेत, याच्यातली एकही नोंद रद्द केली तुमचे 288 उमेदवार मराठ्यांनी पाडलेच म्हणून समजा. तुमच्यात हिंमत असली तुम्ही फक्त नोंद रद्द करून दाखवा, मग मराठ्यांची ताकद काय असते मग तुम्हाला आम्ही दाखवू. आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. जर का आमचा संयम सुटला तर या राज्यात आम्ही एकटेच मराठी 50-55% सगळ्यांची पाठ पुरवण्याची ताकद एकट्या मराठ्यात. आम्हाला त्या वळणावरती नेऊ नका. छगन भुजबळ तुमच्या सरकारचा मंत्री आहे, त्याला समजून सांगा. त्याला जातीय तेढ निर्माण करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. धनगर बांधवांचा आणि मराठ्यांचा कधीच वैर नाही, कधी विरोधही नाही. ही छगन भुजबळ इतका अपेक्षा पायाचा आहे. यांनी धनगर बांधवात आणि मराठा बांधवात सुद्धा वाद लावायचे ठरवले. धनगर बांधवांना माझी विनंती आहे, विनंतीशिवाय नाविलाज हे दुसरं काय करू शकत नाहीत आम्ही. तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या, नाही तर तुमचा प्रश्न तुमच्यापाशी, आमचा प्रश्न आमच्यापाशी, वेळ आल्यावर बघू. विनंती करणं माझं काम आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यामुळं नाही, कोणाच मुळे धक्का लागू शकत नाही, कारण तुमचा वेगळा प्रवर्ग आहे. त्यामुळं धनगर बांधवांसाठी, धनगर बांधवांच्या आरक्षणाला देव जरी आला तरी धक्का लावू शकत नाही, हे अगोदर समजून घ्या.